नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज प्रायव्हेट ट्रिप घेऊन आलोय अं, आदमापूरला आणि कस्टमर पण अं, जवळचेच आहेत, आमचे रूम मालकच आहेत. तर अं, आदमापूरला आलोय आणि अं, माझी गाडी आहे महाराष्ट्र परमिट आणि कस्टमरच्या मनात अं, पार कोल्हापूरमध्ये आल्यावर आलं की बा मैतके म्हणून अं, बाळूमामाचं एक अं, मंदिर आहे तिथं, तर तिथं जायचंय आणि तिथं जायसाठी कर्नाटकमधून रोड जातोय. तर अं, आता माझा कर्नाटकचा आधीचा अनुभव तर लय खराब होता, तर मग मी ह्या वेळेस लय सावध होतो आणि ह्या वेळेस माझी गाडी बी महाराष्ट्र परमिट. तर कस्टमरला मी सांगितलं की बाबा महाराष्ट्र परमिट गाडी आहे आणि नाही ना म्हणले का जे आ- आता मा तिथं जायला दोन रस्ते आहेत. एक बाळूमामा मार्गे पण अं, जाऊ शकतो, बाळूमामाच कोणतं गाव होते आदमापूर मार्गे पण तिकडून जाऊ शकतो आणि कर्नाटकमधून पण जाऊ शकतो. तर अं, मी म्हणलं असं असं आहे, पण नाही नाही म्हणले कर्नाटकमधून जो रोड जातो तो लय सरळ सरळ रोड आहे मैतकेला जायला, तर तिकडून जाऊ म्हणले. तर ठीक आहे म्हणलं. महाराष्ट्र चेकपोस्टवर गेलो मी, तर मला माहीत होतं तिथंच टीपी काढाय माणूस असतो. तर मी त्या माणसाकडे गेलो, तर त्या माणसाला नीट विचारलं मी, जेव्हा माणूस टीपी काढतो का तिथं एजंट होता एक, त्याकडे गेलो, नीट विचारलं मी काय काय करावं लागेल, महाराष्ट्र परमिट आहे म्हणलं. तो म्हणला दीडशे रुपये लागते टीपी काढून भेटन कर्नाटकचा आठ दिवसाचा. तर म्हणलं ठीक आहे, काय अडचण नाही, काढा म्हणलं. आणि त्याला हे बी विचारलं मी की बुवा ऑल इंडिया परमिटला टीपी काढावं लागतो का? तर त्याचं म्हणणं होतं की ऑल इंडिया परमिटला काय काढावं लागत नाही. तर असं म्हणल्यावर मग असं वाटतं मी उगाच महाराष्ट्र परमिट घेतली, ऑल इंडियाच घ्यायला पाहिजे होती, पण ठीक आहे चला असू द्या. तर अं, महाराष्ट्र परमिट गाडी होती माझी, त्याला सांगितलं मी टीपी काढायला आणि दहा मिनिटं तिथं थांबल्याच्या नंतर असं त्याच्याकडून समजलं की सर्व्हरच डाऊन आहे, पेमेंट होत नाही, आता काय करू शकत नाही, आता एकतर माघारी जाणे नाहीतर अं, पुढे जाणे. आता आम्हाला इकडं मैतकेला जायचं होतं म्हणून आम्ही इकडून चाललो बाळूमामा मार्गे महाराष्ट्रातून. म्हणलं नको इलिगल घुसायला. त्यांनी सांगितलं जर तुम्ही इलिगल घुसलात आणि पोलिसांनी अडवलं तर पन्नास हजार, आपलं पन्नासच म्हणतोय, अं, वीस हजार रुपये फाईन आहे. तर म्हणलं वीस हजार नको, कोणत्याच अँगलने परवडायचं नाही, इकडून अं, थोडं फिरून गेलेलं परवडून. पण मला गव्हर्नमेंटला एवढी गोष्ट म्हणायची की बुवा जर तुम्ही असे अं, इतकं जर फाईन ठेवताय तर तुमची सिस्टीम बी तेवढी तगडी ठेवा ना. तुमचा सर्व्हर डाऊन आहे, <laughs> निम्या अर्ध्या गाड्यांना हेच माहीत नसतं टीपी म्हणजे काय भानगड आहे, जे की माझ्या मागच्या वेळेस मला माहीत नव्हतं. मी मागच्या वेळेस टीपी काय भानगड असते हेच नव्हती माहिती मला, पण एकदा खड्ड्यात आपटल्या माणूस शेणा होतो असं म्हणतात. तर आता मी शेणा होऊन त्या माणसाची चौकशी करायला गेलतो टीपीवाल्या माणसाची, तर अं, त्यांचा सर्व्हर डाऊन होता म्हणून माझा टीपी निघाला नाही.
तर मला हे सांगायचं की बा तुम्ही जर टीपी ह्या सगळ्या गोष्टी जर इतक्या स्ट्रिक्ट ठेवताय, त्याला इतके इतके फाईन ठेवताय, तर तुमचे ते टीपी काढायचे साधनं पण तसे चा म्हणजे त्या कंडिशनमध्ये ठेवा. तुमचा सर्व्हरच डाऊन आहे, कुठं नेटवर्कचाच प्रॉब्लेम आहे, असे प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे. का तर चोवीस तास रोड ट्रान्सपोर्ट चालू चालतो आणि चोवीस तासापैकी
आणि एवढ्या लांबून आलोय आम्ही पुण्याहून.
काय काय
चोवीस तासापैकी समजा आता मला इथंच जायचे, मग इतके हे लांब ला हे लय लांब नाही, बॉर्डरच्या जवळच आहे.
तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का तुम्हाला?
पण समजा मला मला बँगलोरला जायचं असतं किंवा इकडं कर्नाटकला निपाणी हुबळी तिकडं कुठं जायचं असतं तर तिकडं भरपूर प्रमाणात पोलीस आहेत आणि त्यांना काय सांगणार आम्ही की हा तुमचा सर्व्हर डाऊन होता म्हणून टीपी निघाला नाही असं सांगायचं का? आणि ते बी लय हुशार असल्यावर म्हणते जा जा नाही नाही सर्व्हर डाऊन होता म्हणले तुमची चुकी नाही, जा आता. ते असे नाहीत म्हणणार, ते म्हणणार ते सर्व्हर डाऊन होता म्हणले ते तुमची चुकी आहे, आमचं फाईन द्या आधी.
इकडे दोन दोन मोबाईल आहेत का?
हा, एक मोबाईल त्याला नुसतं हे झालं.
आत्ता वाजले तर पावणे नऊ. आता आलो तर आपण बाळूमामाला आदमापूरला. तर कस्टमर गेले तर दर्शनाला, दर्शन होईल असं वाटत नाही का तर इतकी गर्दी आहे. इथं तीन किलोमीटर मंदिरापासून लांब होतो. तीन किलोमीटर म्हणजे मंदिरापर्यंत यायला मला एक तास लागलाय असं म्हणू शकतोय आपण. इतकी गर्दी आहे लक्षात घ्या. म्हणजे मला वाटलं फक्त भीमाशंकर त्र्यंबकेश्वरलाच गर्दी होती, पण बाळूमामाची पण फॅन फॉलोइंग लय डेंजर आहे. लय लांबून लांबून माणसं येतात. आणि आज अमावस्या आहे, गुरुवार आहे, त्याच्यामुळं आता मी याच्या अगोदर बी एकदा आदमापूरला आलतो बरं का, पण त्यावेळेस सगळं मोकळं मोकळंच वातावरण होतं. पण आज इतकी गर्दी आहे की पुण्याला सुद्धा एक टाइम मागं टाकलंय, इतकी म्हणजे ट्रॅफिक होतं. तीन किलोमीटरला एक तास लागला. कस्टमर लेडीज वगैरे सोबत होत्या, त्याच्यामुळं जवळपास गाडी आणली, म्हणजे जवळजवळच आणली. म्हटलं काही टेन्शन नाही, ओके मध्ये कार्यक्रम आहे. आणि राहिला विषय मगाचा जो टीपीचा, तर ते गोष्ट मला अजिबात आवडलं नाही. का तर महाराष्ट्र परमिट गाडी जर टीपी काढून नच जत जात असेल कर्नाटकमध्ये तर तुमची टीपीची ही व्यवस्था एकदम स्ट्रेट फॉरवर्ड असली पाहिजे. म्हणजे कोणत्याही वेळी जर गाडी आली तर त्याला लगेच टीपी मिळाला पाहिजे. त्यावेळेस असं नाही झालं पाहिजे की बा तुमचं सर्व्हर डाऊन आहे, तिथं माणूसच कोण अवेलेबल नाही. म्हणजे का तर महाराष्ट्रातून गाडी समजा एखादी गाडी बेंगलोरसाठी आलेली आहे तर ती त्या टीपी वाचून तर काही थांबणार नाही. पण हे पैसे उकळण्याचं मस्त साधन बनवलं आहे असं म्हणू शकतोय आपण पोलिसांनी. का तर जर असं टीपी अवेलेबलच नाही झाला तर समजा मला बँगलोरला जायचं असलं तर मी काय असं टीपी वाचून थांबणार नाही, जाणारच आहे. पण असं जर इतके जर फाईन असतील वीस हजार आणि पंचवीस हजार तर गव्हर्नमेंटला पण कुठंतरी लाज वाटली पाहिजे की बा आपण कुठल्या गोष्टीचं कशासाठी फाईन घेतोय. म्हणजे बघा ना, आता तुम्ही विचार करा ना की बुवा जर मला बँगलोरचंच भाडं असतं तर टीपी वाचून माझी गाडी गुंतली असती. आणि त्या जो माणूस एजंट होता का त्याने सरळ माझ्यासमोर करून दाखवलं की बुवा ते सर्व्हर प्रॉब्लेम कसा असल्यावर येतं, ते एरर येतो मध्येच, तसं एरर येत होता. त्या टीपीला पेमेंट होत नव्हतं, सगळी प्रोसेस व्हायची पण पेमेंट होत नव्हतं. तर म्हणजे तिथं सरळ सरळ दिसत होतं की ते वेबसाईटचाच प्रॉब्लेम आहे. तर आता म्हणजे कसं आहे ना किंवा आणि हे मला बी शंभर टक्के भरोसा आहे वेबसाईटचाच प्रॉब्लेम असणार आहे का, तर माझ्या गाडीच्या वेळेस बी आर टी ओचा सर्व्हरचा प्रॉब्लेम होता. प्रत्येक वेळेस तुमचं फाईन वगैरे इतके सगळे यंत्रणा टाईट असते, तर तुम्हाला तुमची सिस्टीम थोडी टाईट ठेवता येत नाही का, हे मला गव्हर्नमेंटला म्हणायचं आहे का. आणि जे कस्टमर लोक पण ओला उबेरने किंवा परमिट गाडीने टॅक्सी करून प्रवास करतात ना, तर मित्रांनो स्पेशली कस्टमर लोकांसाठी मला हे आव्हान करायचे की जर तुम्ही अशा ठिकाणी जाताय ज्या ठिकाणी स्टेट चेंज होतं किंवा म्हणजे राज्य बदलतं ना, तर त्यावेळेस थोडं ड्रायव्हरला पण सहकार्य करत जा. का तर राज्य काय ड्रायव्हर रोज रोजच बदलत नसतो. आणि कसं आहे, बाहेरची गाडी वेगळ्या राज्यात दिसली ना तर ट्रॅफिक पोलीस मौकाच शोधित असतात की बुवा त्याला कसं लोटता येईल. का तर सगळ्या ड्रायव्हरांना सगळेच नियम माहीत असतात असं नसतं. जे की मी मागच्या वेळेस एकदा हैदराबादला गेलतो, त्याच्यामुळं मी एकदा लुटलं गेलेलो आहे. माझा पहिलाच जो व्हिडिओ व्हायरल झाला तो हैदराबाद ट्रिपचा, त्या ट्रिपचा मला एकदम निगेटिव्ह अनुभव आला होता. त्या द तेव्हा धडा मी घेतला होता. त्यावेळेस ह्यावेळेस मी सावधानच होतो. आता कस्टमर पण जवळचे होते, फॅमिली म्हणजे फॅमिली रिलेशन सारखंच आमचं रिलेशन आहे. त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं की बुवा जर आपली कर्नाटकमध्ये गाडी अडवली तर वीस हजार फाईन पडेल. त्याच्यामुळे ते म्हणले की नको तू टेन्शन घेऊ, आपण आदमापूरला जाऊ आधी आणि मग ठरलं तर मेटके म्हणून बाळूमामाचंच गाव आहे तिथं जायचं होतं. आणि त्याला कर्नाटकमधून रोड सरळ होता, तर आमचं नियोजन होतं की तिकडून जावं, पण अशी अडचण आल्यामुळं आम्ही आदमापूरलाच आलो. आणि मग जर लयच लेट झालं तर मग डायरेक्ट पुण्यासाठी निघणार आहेत, आणि जर नाही लवकर दर्शन झालं तर मग मेटकीला जाणार आहेत, असं नियोजन आहे. पण समजा जर एखादं कडकच कस्टमर असला, तो कन्व्हिन्स नाही झाला, तो म्हणला नाही नाही मला इकडूनच जायचंय, तर मला माझ्यासमोर ऑप्शन नाही का, तर कस्टमरला हे याचा सर्वस्वी अधिकार असतो की आपण भाड्याने गाडी करून आणली म्हणून म्हणजे आपण कोणत्याही रूटने घेऊ शकतो. कस्टमर असं म्हणू शकतो मी तुला भाडं देतोय मग मग तुला ह्या रोडने यायला काय प्रॉब्लेम आहे. तिथं आपला प टीपी निघत नाही, ही चुकी आपली आहे. तो म्हणेन मी तुला टीपीचे पैसे देतो, तू चल, पण तिथं टीपी निघत नाही, ही जबाबदारी आपली आहे का. तर म्हणजे मी काय म्हणत म्हणतोय हे तुमच्या लक्षात येत असेल का, तर कस्टमर त्या टीपीचे पैसे द्यायला तयार आहे. समजा कस्टमर टीपीचे पैसे द्यायलाच तयार नसला तर वेगळी गोष्ट येते, पण कस्टमर द्यायला तयार आहे, पण कुठंतरी टीपीच निघत नाही. ही गव्हर्नमेंटची चुकी आहे, ड्रायव्हरची चुकी आहे. समजा एखाद्या कस्टमरला बँगलोरलाच जायचंय तर तो काय म्हणणार, तुझे टीपी निघत नाही मग आता इथंच थांबायचं का? बारीक विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. आणि जे कोणी ज्या को, को ज्या कोणी ज्या लोकांच्या हे हातात असेल ना त्यांनी या गोष्टीचा बारीक विचार करा मित्रांनो. आणि जर तुम्हाला लुटायचंच असलं तर मग डायरेक्ट तसंच सांगत जा की बुवा आम्ही लुटायलाच बसलेलो आहो आहोत, तुम्ही दहा पन्नास हजाराचं एक्स्ट्रा घेऊन येत जा. आम्हाला बी कुठंतरी आशा असते की बुवा स्टेट बदलायचे असलं तर आपल्याला टीपी काढावा लागतो. मला मागच्या वेळेस मग वाटलं होतं की बुवा मलाच म नियमांची माहिती नसेल, पण मला जी मागच्या वेळेस माहिती होती की ऑल इंडिया परमिटला टीपी काढायची गरज लागत नाही, ते बरोबरच नियम होता कुठं ना कुठं. आणि महाराष्ट्र परमिटला ह्या वेळेस माझी मागच्या वेळेस गाडी माझी दुसरी होती ऑल इंडिया परमिट, ह्या वेळेस गाडी माझी महाराष्ट्र परमिट आहे, गाडी वेगळी आहे. आणि टीपी काढायसाठी मी थांबलो होतो, प्रॉपर एजंटला गाठलं होतं, त्याचं रोजचं काम आहे, तो मला सकाळ धरून मी पाच सहा टीपी काढून दिलेत. तर आता तुझ्याच टीपीला फक्त प्रॉब्लेम आहे, म्हणजे कुठं ना कुठं गव्हर्नमेंटचाच प्रॉब्लेम असल्यामुळं ते माझा टीपी फेल झाला. तर तो डायरेक्ट म्हणला एक तर माघारी जा, नाहीतर पुढं गेला तर तू इलिगल घुसतोय कर्नाटकमध्ये. म्हणजे काय म्हणणार ना आता मित्रांनो. तुमच्यापैकी जर कोणी एकदम एक्सपर्ट ज्याला ह्या गोष्टीची डिटेल माहिती असेल ना त्यांनी माझ्याशी एकदा कॉन्टॅक्ट करावा. का तर मला असे बऱ्याच मित्रांचे फोन आलेत की बा टीपीचे काय भानगड आहे. माझे जेवढे पण मित्र कर्नाटक किंवा गुजरात वगैरे साईडला जाऊन आलेत ना, सगळे पैसे देऊनच आलेले आहेत. एक सुद्धा असा गडीत गेला नाही जो पैसे देऊन माघारी आला नाही. आणि सगळ्यांचा हाच प्रॉब्लेम आहे की टीपीचे काय विषय आणि ह्याची डिटेल माहिती कुणालाच नाही, मला बी आतापर्यंत माहिती नाही. म्हणजे बऱ्याच लोकांकडून ऐकतो मी की ऑल इंडिया परमिटला टीपी काढावा लागतो, आणि बऱ्याच लोकांकडून ऐकतो की नाही काढावं लागत. काय माझी मलाच मेळ लागत नाही. आता ह्यो गाडी मला ऑल इंडिया परमिटला काहीच काहीच करावं लागत नाही, काय तसं गेलं तरी जमतं. आणि बरेच लोकांना बरेच म्हणजे असे बरेच लोक म्हणतात की बुवा नाही नाही ऑल इंडिया परमिटला सुद्धा टीपी काढावा लागतो, आणि काय म्हणजे मला काय कळत नाही. आणि बरेच लोक म्हणतात महाराष्ट्र परमिटला स्पेशल परमिट काढावं लागतं, परत पर टीपी बी काढावा लागतो. मला काय कळा नाहीत की बुवा काय करावं लागतं नेमकं. तर एखाद्या माणसाला ह्या गोष्टीची जर फुल इन्फॉर्मेशन असेल तर त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करावा. माझा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आपण या विषयावर एक व्हिडिओसुद्धा बनवू शकतो. जर कोणाला खरंच इन्फॉर्मेशन माहीत असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या लोकांना माहीत होईल. वीस मिनटं जेवण करायसाठी थांबलोय आणि विषय काय झाला की दर्शन करून निघालो होतो आम्ही, तर मला काही एवढी जास्त भूक लाग लागली नव्हती. माझं कसं आहे की बुवा जर नाईट ड्रायव्हिंग करायची असेल तर मी एकदम शंभर टक्के जेवण कर करत नाही, पन्नास साठ टक्केच करतो. का तर जर ओव्हर जेवलं तर झोप लागते, त्याच्यामुळे माझं काय जेवण करायचं एवढं सिरियस नव्हतं. पण आमच्या कस्टमरनी दुपारी जेवण केलेलं, त्यांना जेवण थांबवायचं होतं. ते मला म्हणले की बा चांगलं हॉटेल बघून थांबव आणि मी जनरली कस्टमरच्या पसंतीने हॉटेल म्हणजे थांबवत असतो. तर कस्टमर गप्पा मारण्यात इतके दंग झाले की कोल्हापूर सिटी जवळजवळ क्रॉस झाली तरी बी म्हणजे असं मध्ये मध्ये दोन चार ठिकाणी विचारलं आम्ही की बुवा हॉटेल कसं आहे, तर तिथं प्युअर प्युअर व्हेज नव्हतं, म्हणजे व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही मिळायचं. तर बाळूमामाला गेल्या गेल्यामुळे प्युअर व्हेजच हॉटेल पाहिजे होतं आम्हाला. प्युअर व्हेजच्या नादात कोल्हापूर सिटी पार क्रॉस होत आली. पण एक काळ असा आला की दहा किलोमीटरचा पॅच, त्या पॅचमध्ये आम्हाला हॉटेलच नाही सापडलं. दहा किलोमीटर हॉटेलला यायना म्हणलं मी टेन्शनमध्ये आलतो, म्हणलं हॉटेल सगळी संपली का काय. आणि आमचे कस्टमर म्हणले आता कराडपर्यंत हॉटेल येत नाही, मला टेन्शन आलतं. पण लकीली प्युअर व्हेज हॉटेल सापडलं. आता मस्तपैकी जेवण करतो. मस्तपैकी जेवण केलं, सी एन जी भरला. आता वाजल्यात दोन आणि आता आलोय उमरजच्या पुढं. आता विषय काय होतोय की हा बेंगलोर हायवेची कंडिशन इतकी खराब आहे, आता झिमझिम पाऊस येतोय. मोठ्याल्या ट्रका ट्रकांचे जे छोटे छोटे पावसाचे म्हणजे तुम्हाला ते शितोडे उडते तुम्हाला माहीत असेल चिखुल, ते ये येऊन बसतंय गाडीच्या लाईटांवर आणि ते ते त्याच्यावर चिखुल चिकटून बसल्यामुळं गाडीची लाईट होती कमी आणि रस्ता तर इतका खराब आहे की गपकुरी रस्ता संपतोय लगेच फ्लायओव्हरचं काम आणि ते लय लांबचं दिसत नाही. पावसाळ्यात तुम्हाला चांगला अंदाज असेल की बा खराब रोडवर गाडी चालवण्याचं काय हे असतो. आता म्हणजे कसं आहे, असं डोळं फाडूनच बघावं लागतंय पुढं, एक सेकंद जरी इकडे इकडे बघितलं तरी सगळं नियोजन बिघडत आहे. त्याच्यामुळं बँगलोर हायवेने जर रात्रीचा प्रवास करायचं नियोजन करत असाल तर थोडं टाळा, असंच मी सजेशन करेन. का तर अख्ख्या रस्त्याने कामं चालू आहेत. आता उमरज टोल नाक्यावर आलतो तेव्हा जरा म्हणलं झोप लागण्याची दाट शक्यता आहे, त्याच्यामुळे काय केलं रेड बुल घेतलं. आणि तुम्हाला सुद्धा मी सांगत असतो, सजेशन नाही देत पण की बुवा मी ते तसंच करतो की रेड बुल घेतो. रेड बुल एनर्जी ड्रिंक आहे, तर त्यांनी फरक पडतो की बुवा झोप येत नाही. मग आता ती मला तर नाही येत, मग तुम्हाला येत येऊ बी शकते, नाही येऊ शकत. काही लोकांना चहा इफेक्टिव्ह होतो, मी रेड बुल पित असतो, ज्याची त्याची इच्छा. आलो साताऱ्याच्या टोलवर, जरा झोप लागल्यासारखी वाटत होती, म्हणलं चहा पितो मी जरा फ्रेश वाटून. आणि मित्रांनो मी पण सांगतो की रात्री जर जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल तर नक्की ब्रेक घ्या. काय होतं असं आपल्याला कधी कधी वाटतं की आपल्याला नाही झोपू लागू शकत, पण जरी थोडं आपल्याला वाटत असलं की बुवा झोप लागण्याची शक्यता आहे तरी लगेच ब्रेक घ्यायचा. मी अगोदर खूप असं झोपेत लई गाडी चालवलेली आहे, पण ती कसं आहे माझ्या डोळ्यासमोरच दोन तीन ॲक्सिडेंट झाले, त्याच्यामुळे मग मी जास्त आता रिस्क घेत नाही. नाही तर अगोदर मला नाईट ड्रायव्हिंग करायला इतकी आवडते, मापच नाही. फक्त गाडीला म्युझिक सिस्टम नाही, नाहीतर रात्रीची ड्रायव्हिंग किती बी लांब असू द्या, काहीच अडचण नाही, ट्रॅफिक वगैरे नसतं. आता विषय काय, आता फक्त जिम जिम थोडा थोडा नॉर्मल नॉर्मल पाऊस येतोय आणि ते लाईटीचा पाहिजे तसा उजेड पडत नाही, म्हणजे तसं पडतोय पण लाईटी खराब होते. तुम्हाला दाखवतो, दिसतंय का नाही काय माहिती, पण लाय लाईटींवर चिखल जातोय, खराब होतात लाईटी, त्याच्यामुळे पाहिजे तसं उजेड पडत नाही. आणि बेंगलोर हायवे सगळीकडे कामच चालू आहे, त्याच्यामुळं डोळे असे फाडून बघू बघावं लागतंय. आता सध्या तीन वाजल्यात रात्रीच्या, म्हणजे झोपेचा पीक टायमिंग सुरू आहे असं म्हणू शकतोय आपण. माझी जर तब्येत असती ना तर मी रात्रीचीच गाडी चालवली असती गाडी, का तर रात्रीची गाडी चालवाय मजा लई येते, तब्येतीची पुरी वाटच लागते. चहा पिवा लागतो दोनदा दोनदा तीनदा तीनदा, नाही पिला तर झोप येते, त्याच्यामुळं तब्येतीची वाट लागते. नाईटला गाडी चालवण्याचा हा लय तोटा आहे बुवा. मस्त. आता वाजले सव्वा तीन आणि अजून एक तासात राईट असं होईन की बुवा मी चोवीस तास जागा आहे. चोवीस तास जागा राहणं बी सोपं नाही. ड्रायव्हिंग लाईनचं कडू सत्य. आता निम्या रस्त्यात म्हणू शकत नाही बी मला झोप येते थोडं झोपू का. त्या गोष्टीला का शेवट कडक कडच कडलाच लावावं लागतं की बुवा तुम्ही ट्रिप जर ॲक्सेप्ट केली तर ती कडापर्यंत न्यावंच लागते पुण्यापर्यंत. असं म्हणू शकत नाही की बुवा झोप येते झोपू का. लाईटी पुशी तो अशा पोशीत जा कधी मध्ये काय होतं, जिम जिम जर पाऊस येत असेल ना तर त्याच्यावर शितडं उडतात आणि रस्त्यावर पाहिजे तसा फोकस पडत नाही. तसा नवीन डिझायरला फोकस बरा आहे बरं का, पण त्याच्यावर चिखल उडल्यावर मग काय उपयोग होत नाही. आता वाजलेत साडेचार. आता केलं ड्रॉप इथं कस्टमरला. रूम शेजारीच कस्टमर म्हणजे रूम मालकच होते, तर तिथंच सोडलं त्यांना, लगेच आलो रूमवर. साडेचार वाजलेत आता. आता मस्तपैकी झोपायचं. शेवट शेवट लय डोळ्या झोप आलती, पण आलो कसं तरी. ठीक आहे, चला असं ओके. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.